नमस्कार, Tasty Bite आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. उन्हाळा म्हटलं की काही ना काही तोंडी लावण्याचे प्रकार चालूच पाहिजेत. त्यासाठी आज आपण इथे मिरची आणि काकडीपासून दोन प्रकारचे वेगवेगळे तोंडी लावण्याचे प्रकार बघणार आहोत. आधी आपण मिरचीपासून तयार करू. स्क्रीनवर दिसत आहेत ते सर्व मसाले घ्यायचे. मी इथे कैरीचा गर आणि गुळाचं मिश्रण घेतलेलं आहे. सुके मसालेसुद्धा लागतील. फोडणीसाठी ओवा आणि कलौंजी. सर्व मसाले आपल्या आवडीनुसार आपण मिरची बघून कमी जास्त करू शकतो. आता जे मसाले घेतले आपण, धने, जिरे, मेथीदाणे, मोहरी आणि फुटाण्याची डाळ, ही सर्व आपल्याला मंद आचेवर भाजून घ्यायचं आहे. थोडं थंड झाल्यानंतर मिक्सरला जाडसर करून घ्यायचं. आता इथे आपण एका पॅनमध्ये तेल तापवायला ठेवलेलं आहे. त्यामध्ये ओवा आणि कलौंजी घालायची आणि ह्या मिरच्या परतून घ्यायच्या. थोड्या परतून झाल्यानंतर आपण हे मिश्रण बारीक करून घेतलेलं आहे. हे त्यामध्ये आपल्या आवडीनुसार दोन किंवा तीन चमचे घालायचं. नंतर सुके मसाले घालायचे. हळद, आमचूर पावडर, काळं आणि साधं मीठ, तसेच चाट मसाला, हे सर्व घालून झाल्यानंतर यामध्ये आपल्याला चिंचे आणि गुळाची चटणी किंवा मग कैरी आणि गुळाची चटणी केलेली आहे ती घालायची. सध्या बाजारात कैऱ्या असल्यामुळे मी कैरीचेच वापर केला आहे. नंतर तुम्ही चिंचेचंसुद्धा करू शकता. आता यामध्ये हा शिजवलेला गर आहे हा घालायचा. फारच स्वादिष्ट आणि चटपटीत लागणारी ही मिरची तयार होते आपली. तोंडी लावण्यासाठी तुम्ही तुम्ही ही जरूर करून ठेवा. चार ते पाच दिवस सहज टिकते. आता थोडी म मिरची आपली परतून घेतलेलीच आहे. आता हे पाणी थोडं आपण घट्ट होऊ द्यायचं आणि नंतर काढून घ्यायचं. अशा प्रकारे आंबट गोड चवीची ही मिरची तयार झालेली आहे. आता आपण बघू काकडीपासून तोंडी लावण्यासाठी काकडीचा काय रस. त्यासाठी आपण इथे कैरी एकदम बारीक चिरून घेतलेली आणि थोडे शेंगदाणे भाजून जाडसर कुटून घेतले. इथे सुद्धा कैरी आणि गुळाचा गर लागेल किंवा चिंच गूळसुद्धा वापरू शकता. ठेचलेला लसूण, हिरवी मिरची आणि कोथिंबीर, चवीनुसार मीठ घालायचं. आता बारीक कापून घेतलेली काकडी, त्यामध्ये शेंगदाण्याचं कूट, चिंच गुळाची चटणी किंवा कैरीचा गर आणि गूळ, चवीनुसार मीठ, त्यामध्ये ठेचून घेतलेलं लसूण, हिरवी मिरची आणि कोथिंबीर. आता आपण इथे तडका तयार केलेला आहे. तेलामध्ये आपण जिरे, मोहरी, हिंग, कढीपत्ता आणि थोडं काश्मीरी लाल मिरची पावडर असा हा तयार केलेला तडका आपल्याला काकडीच्या मिश्रणावर घालायचा आणि एकत्र करायचा. अतिशय स्वादिष्ट लागणारी ही काकडीची कोशिंबीर तयार होते. तुम्ही आवर्जून करून बघा. अशा प्रकारच्या ह्या दोन्ही तोंडी लावण्याचे प्रकार तयार झालेले आहेत. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत नमस्कार.